आज मी तुळजापूर येथे आलेलो आहे पौर्णिमेनिमित्त. देवीचा छबिना देखील मी बघणार आहे. असं तुळजापूरचा दरबार भक्तांनी पूर्ण गजबजलेला असतं बघा.
कितना घंटा लगता है? एक घंटा बराबर. चल चल, गुजरात पास तो दर्शन होते हैं ना, पास तो कितना टाइम?
नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आई तुळजा भवानीच्या कृपा तुमच्यावर सदैव राहावे.
गाव कुठलं?
असं पौर्णिमेनिमित्त प्रसन्न वातावरण असतं बघा मित्रांनो. आणि या प्रसन्न वातावरणाचा छबिना देखील आपण बघणार आहे. छबिन्याचे व्हिडिओ पण मी अपलोड करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की नक्की सपोर्ट करा मित्रांनो. जे दर्शक आहेत माझे, जे यूट्यूबचे दर्शक आहेत, तेच माझं फॅमिली आणि परिवार आहे बघा मित्रांनो. मी माझ्या यूट्यूबच्या दर्शकांचा आणि परिवारांचा खूप मनापासून रिस्पेक्ट करतो मित्रांनो. मी आता तुळजापूरमध्ये आलेलो आहे, तुम्ही बघू शकता बघा. माझा हा व्हिडिओ लाईव्ह कोणत्या भागातून तुम्ही बघत आहात, प्लीज कमेंट करून सांगा मित्रांनो. आपण चौघड्यावरच्या देवीचं पण दर्शन थोड्याच वेळात घेणार आहे. आणि आता इथे मंदिर परिसरामध्ये थोडंसं डागडुगीचं काम चालू आहे. मंदिराचं रिपेरीचं काम चालू आहे. आणि मी तुळजापूरच्या माघी वारीच्या पौर्णिमेनिमित्त आलेलो आहे बघा मित्रांनो. तर आता मी सध्या तुळजापूरमध्ये आहे. कोण माझे यूट्यूब दर्शक तुळजापूरमध्ये असतील तर प्लीज कमेंट करा. असा हा उत्सव आहे बघा. आणि आता गर्दी खूप वाढलेली आहे तुळजापूरमध्ये. बोल भवानी माता की जय. आणि इकडे असे जे पडदे लावलेले दिसतात ना मित्रांनो बघा, ते मंदिर परिसराचं बांधकाम वगैरे चालू आहे आणि थोडीसे डागडुगीचे रिपेरीचं काम चालू आहे. मंदिर परिसर आपल्याला उत्तमात उत्तम सेवा देण्याचा प्रयत्न करतो बघा मित्रांनो. समोरच बघा चौघडा आहे. त्या चौघड्यापाशीच नवरात्राच्या आठव्या माळेला अष्टमीला बोकड असतं तिथे बघा मित्रांनो, होमात हे करतात.
असे दर्शक मला यूट्यूबकडून भेटणं खरंच खूप भाग्याचं आहे बघा मित्रांनो. आता मी सध्याला तुळजापूरमध्ये इथं पायरींपाशी उभा राहिलेलो आहे आणि चौघड्याच्या देवीचं पण तुम्हाला मी दर्शन दाखवणार आहे. तत्पूर्वी संपूर्ण मंदिर परिसर ही दाखवचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. असा हा समोरचा भाग तुम्ही आणि परिसर बघू शकता बघा मित्रांनो. खूप आनंदाचं वातावरण असतं ह्या मंदिर परिसरामध्ये. छबिन्याचा उत्सव तर खूप मोठा असतो.
नाही, एकच बादला. नाही नाही नाही.
बघा मित्रांनो, खूप आता हळूहळू गर्दी पडत आहे. तुम्ही पण आईसाहेब श्री तुळजाभवानी यांच्या छबिन्याला येत जावा मित्रांनो. आणि हा छबिना रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान निघतो. देवीची आरती धूप आरती झाल्यानंतर ना देवी वाघावर, सिंहावर आणि हत्तीवर जे काही त्याची वाहन इथं असतील मंदिर परिसराने उपलब्ध केलेले, त्या वाहनावर देवी स्वार होऊन दोन फेऱ्या घेते बघा मित्रांनो. इथे त्यावेळेस खूप आराधी मंडळी, जोगती मंडळी खूप येतात आणि नाच गाणे चालत असतात. आणि नाच गाणे असून देवीचे कवड्याच्या माळा घेऊन येतात, पोत घेऊन येतात, देवीला भेटवतात. खूप खूप काय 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 प्रकार असतात. पालखी असते. आता संबळचा आवाज बघा किती छान कानावर घुमत आहे बघा मित्रांनो. माझा हा व्हिडिओ सध्या तुम्ही कोणत्या गावातून बघत आहेत मित्रांनो, प्लीज कमेंट करा. मला कळायला पाहिजे तुम्ही कुठून बघताय ते मित्रांनो. आता आपण लवकरच समोर आईसाहेब चौघड्याचे दर्शन घेऊया. हे असे दर्शन घेण्यासाठी खूप लांब लांबनं लोक येतात आणि मुखदर्शन, पायी दर्शन हे याच भागातून इथे होते बघा. आता गर्दी वाढत आहे कारण देवीचा छबिना आहे आणि छबिन्याची तयारी लवकरच होणार आहे बघा. चॅनेलला लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, शेअर करा. तुमच्या ह्या अशा मला सपोर्ट करण्याने आणि उत्साह येतो की देवीचे व्हिडिओ टाकण्याचे. झूम करून बघा बघा कसं दिसतंय मित्रांनो.
हा दर्शन आहे इकडं.
गेल्या महिन्यात पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी काळूबाईच्या यात्रेला गेलो होतो. तर काळूबाईचे संपूर्ण मी व्हिडिओ टाकलेले आहेत. काळूबाईचंही दर्शन झालेलं आहे. पण आता इथे तुळजापुरात कसं खूपच अवघड आहे आणि देवीचा व्हिडिओ काढून देण्यास तर खूपच हे आहे. त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात लोकात ते लोक देतात व्हिडिओ काढून, पण आता आपल्यासारख्या गरीब लोकांना कसं काय देणार व्हिडिओ, सांगा बरं मित्रांनो तुम्ही. आपण किती रिक्वेस्ट केली तर आपल्याला देतील का ते? नाहीच देणार. आपण पडलो गरीब लोक. आपल्यासारख्या गरीबाला आणि प्रामाणिक भक्ताला हे लोक तुळजाभवानीचा व्हिडिओ काढून अजिबात देणार नाहीत. मग मी तो तुमच्यापर्यंत पोचवू शकणार नाही बघा मित्रांनो. जे काही आहे देवीचा बाहेरून उत्सव तेच मी तुम्हाला दाखवू शकतो मित्रांनो. आणि हा उत्सव खूप आनंद आणि पवित्र आहे बघा. समोर बघा, समोर लोक हे देवीच्या चौघड्यासमोर पोत ओवाळत आहे देवीची घेऊन. असा हा सोहळा खूप छान असतो बघा. जवळ आता आपण जाणार आहे आणि चौघड्यावरील तुळजाभवानीचं दर्शन घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. पोत घेऊन बघा कसे आराधे मंडळी निघालेले आहेत फेरी मारायला बघा. खूपच छान छान सोहळा आहे बघा मित्रांनो. चला आता आपण जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया, संपूर्ण मंदिर परिसर पाहूया. सर्व धर्मदर्शन आणि मुखदर्शनासाठी इथे लोक येतात बघा. आराधी मंडळी पोत घेऊन देवीच्या पाच फेऱ्या मारत आहेत बघा मित्रांनो. आता हळूहळू अजून गर्दी वाढत आहे बघा. आता आपण लवकरच देवीच्या चौघड्यावरील दर्शन घेणार आहोत.
पलीकडनं जातो. हा, पण 9 वाजता अभिषेक संपला.
अण्णा, बाहेर असतं का? नाही, बाहेर असतं ते. ये होय, बाहेर असतं. मला काय माहिती, मी कधी आलेलोच नाही तर.
आता आपण समोर जाऊन देवीच्या चौघड्याचं दर्शन घेऊया बघा मित्रांनो. आणि खूप मोठमोठे लोक, आराधी मंडळी, भक्त मंडळी देवीच्या दर्शनासाठी तुळजापुरात येतात आणि छबिन्याचा उत्सव आणि पौर्णिमेचा उत्सव पाहायला सुद्धा अनेक लोक येतात बघा मित्रांनो. संबळाचाही आवाज खूप छान आहे बघा. चला तर आता आपण चौघड्याचं दर्शन पाहूया. असा हा मंदिर परिसर आहे बघा मित्रांनो. कसे गेल्या पौर्णिमेला मी काळूबाईला गेलो होतो, त्याच्यामुळे मी इथं येऊ शकलो नाही. आता ह्या पौर्णिमेला आपण तुळजाभवानीच्या चौघड्यापाशी आलेलो आहे. पोत पाजळत आहेत बघा मित्रांनो आणि पोताचा सोहळा हा एकच नंबर. ही आहेत चौघड्यावरील देवी. जरी दर्शन नाही झालं तर मुखदर्शन झालं तरी आणि ह्या चौघड्याचं दर्शन घेतलं तरी तुम्हाला आई तुळजाभवानी नक्कीच पावते बघा मित्रांनो. ज्यांना कोणाला इच्छा बोलायची असेल तर त्यांनी इथेच बोला, सर्व तुमची इच्छा इथूनच पूर्ण होईल. बोला ही राजा उधे उधे सदानंदीचा उधे उधे, बोल भवानी माता की जय.
आपल्या मनाने.
पिसा घाल 11 रुपया. आणि झुला आला पण चालू झुला झुलूच करा. झुला घाल आला ते फुल.
हो, 20 रुपयाला.
चला मावशी, चला. झालं का? चला साईडला.
सरका जरा मॅडम. सरका मॅडम.
तुम्ही फुलं ठेवायला होता त्याच्यात.
दर्शन आपलं चौघड्याचं झालेलं आहे बघा मित्रांनो. चला.
आपल्या मनाने, आपल्या इच्छेने.
चला मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा आपण ऑनलाईन येऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती चॅनलला सपोर्ट करा.